आदळता, पालटू नव्हे ज्याच्या चित्ता, ते जाण सर्वथा निज शांती. ऐसी शांती ज्यासी देखा, तोची सर्व भूतांचा सखा, आवडता सर्व लोका सुहृद तो का सर्वांचा.
आवडता सर्व लोका सुहृद तो का सर्वांचा.
भूतमात्रांमध्ये असलेली विषमता, प्रकृतिगत विषमता,
भूतमात्रांमध्ये असलेली विषमता, प्रकृतिगत विषमता, स्वार्थ विरोधे अंगी आदळता,
स्वार्थ विरोधे अंगी आदळता, पालटू नव्हे ज्याच्या चित्ता, ते जाण सर्वथा निज शांती.
पालटू नव्हे ज्याच्या चित्ता, ते जाण सर्वथा निज शांती. शांती अशा करता बिघडते
शांती अशा करता बिघडते की दुसऱ्याचा स्वार्थ आपल्या स्वार्थावर येऊन आदळतो.
की दुसऱ्याचा स्वार्थ आपल्या स्वार्थावर येऊन आदळतो.
आपल्या स्वार्थाला दुसऱ्याचा स्वार्थ विरोध करतो, तेव्हा शांती बिघडते. अशा प्रकारे आपला स्वार्थ नेहमीच दुसऱ्याच्या स्वार्थावर आदळत असतो. व्यवहार करत असताना ती गोष्ट आपण सततच करत असतो, आपल्या हातून घडत असते. प्राप्त पुरुषाच्या ठिकाणी आपली स्वार्थवृत्ती त्याच्या प्रकृतीवर आदळत असताना त्याचं चित्त मात्र सम राहतं. त्याच्या स्वार्थाचा आणि आपल्या स्वार्थाचा विरोध होत नाही, तो ते पचवतो. तेव्हा निज शांती म्हणजे आपल्या जवळच असणारी शांती ही प्राप्त पुरुषाला सतत शांत दशेमध्ये ठेवत राहते, तो सहन करत राहतो. एवढंच नव्हे तर त्याच्या सहन करण्याने सर्व जगताच्या ठिकाणी जसे आपण स्वार्थ विरोध करत राहतो तसं प्राप्त पुरुषाच्या किंवा ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी हळूहळू करेनासे होतो. तो जितका आपल्याला सामावून घेईल, आपला स्वार्थ त्याच्यावर आदळत असताना, तितका बाहेरचा आपल्याला अनुभव दुसऱ्याचा स्वार्थही आपल्यावर येऊन आदळतो आणि संघर्ष उभा राहतो हा असतो.
या ठिकाणी तो पचवत असल्यामुळं आणि निजशांतीमध्ये राहत असल्यामुळं तो सर्व भूतमात्रांना सखा असं वाटायला सुरुवात होते. तो दुश्मन, शत्रू असं असा भाव निघून जातो सर्वांचा त्याच्याशी वर्तन करण्याचा. आवडता सर्व लोका सुहृद तोका सर्वांचा. सुहृद म्हणजे आपल्या निष्काम निरपेक्ष दुसऱ्याला मदत करणारा, त्याला सुहृद असं म्हणतात. आणि तो अशा प्रकारचा सुहृद असल्यामुळं जे स्वार्थिक वृत्तीने जगताशी वागतात त्यांचं हित करणारा तो असल्यामुळं तो त्यांचा सुहृद होऊन जातो. एरवी प्रत्येकजण प्रत्येकाचा जणू अंतर्वैरी असे वर्तन करत असतात. नवल सख्यत्वाची परी सर्वस्व दे निज मैत्री, स्वार्थी वंचनार्थ न करी कृपापात्री उपदेशू. त्याच्याशी असणारं सख्यत्व असं असतं की तो या निजमैत्रीमध्ये सर्वस्व देखील देतो, कारण तो अद्वैत भावाने दुसऱ्याकडे पाहत असल्यामुळं तो सर्वस्वानीच त्याच्याशी बोलतो, चालतो, मदत करतो. स्वार्थी वंचनार्थ न करी कृपापात्री उपदेशू. स्वतःच्या स्वार्थाकरता कदापि दुसऱ्याशी वर्तन करत नाही, उलट दुसऱ्यावर कृपा करतो आणि उपदेश देखील करतो. अतर्क्य त्याची पाहता तिठी, मद्रूपे देखे सकळ सृष्टी. त्याची दृष्टी कशी असते तर त्याच्या दृष्टीमध्ये तो मद्रूपानी सर्व सृष्टी निहाळत असतो. जगासी मज अभिन्न गाठी निज दृष्टी बांधली, मग तो जेऊते पाहे तेऊते मीची तया आहे. तो जरी माते न पाहे ते न पाहणेही होये मीची त्याचे. ज्ञानेश्वरी झाली बघा. मग तो जेऊती वासू पाहे तेऊती सुखाची सृष्टी होये असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. मग तो जेऊते पाहे तेऊता मीची तया आहे. तो जिथं जिथं पाहतो त्या ठिकाणी त्याला व्यक्ती न दिसता परमात्माच दिसते, तो परमात्माच पाहतो सर्वत्र. तो जरी माते न पाहे आणि तो परमात्म्याला न पाहता जरी प्रकृती म्हणून जगताकडे पाहत असेल ते न पाहणेही होये मीच त्याचे. मला जरी त्यांनी दुर्लक्ष करून, परमात्म्याला दुर्लक्ष करून व्यक्तींकडे पाहायचं ठरवलं तरी देखील त्याचं ते न पाहणं देखील परमात्म्याकडं मीच असतं. कारण ज्या स्फूर्तीने तो पाहत असतो तिथंच परमात्मा बसलेला असतो, परमात्मा भाव असतो, बोध असतो. याचा दुसरा असाही अर्थ करता येईल की तो जगताकडं पाहतो तेव्हा सर्वत्र त्याला परमात्माच दिसतो आणि जगताकडं जेव्हा पाहत नाही तेव्हा देखील परमात्मा भावच असतो. हा जास्त सरळ अर्थ आहे अर्थात. त्याची पाहती जे दिठी ते मीची होये जगजेठी. ऐशी तया मज एक गाठी सकळ सृष्टी समवेत. अवघे जगची मी होये तेव्हा तो मी हे भाष जाये. सर्व जगत जेव्हा मी होतं, परमात्मा होतं, तेव्हा तो वेगळा आणि मी वेगळा अशा प्रकारची सापेक्ष रिलेटिव्ह भाषा निघून जाते. ऐसा तो मज माझी समाये समसाम्ये समत्वे सांडोनिया मनोधर्म ऐसा जासी मी झालो सुगम त्यासी पुढती कैचे जन्म दुःख दुर्गम ज्याचेनी. मातेच्या उदर कुहरी रजस्वलेच्या रुधिरा माझी पित्याचेनी रेतद्वारी गर्भसंचारी संसरण. ते मा जे मातेच्या उदरी जंतू नाकी तोंडी उरी शिरी विष्ठामूत्राचे दाथरी नवमासवरी उकडीले जठराग्नीच्या तोंडी घालूनी गर्भाची उंडी उकड उकडूनी पिंडी गर्भकांडी घडीजेती. ते गर्भींची वेदना नाना परींची यातना नको नको रघुनंदना चिळसी मना येतसे. अवघ्यांच्या शेवटी प्रसूती वातू जो आटी सर्वांगी वेदना उठी योनी संकटी देह जन्म. ऐसे अपवित्र जे जन्म ते न पवतीची ते नरोत्तम. जिही ठाकीले निजधाम ते पुरुषोत्तम समसाम्ये. ते परत जन्मालाच येत नाहीत अशा बोधामध्ये ते जातात. मी असता पाठी पोटी त्यासी काईशा जन्म कोठी. कळी काळा ते नाणी ती दिठी आले उठा उठी मद्रूपा. जेथ जन्म नाही जाहले तेथ मरण न लगताची गेले. ऐसे भजोनी माते पावले भजन बळे मदभक्त. कृष्ण उद्धवा ते थापटी म्हणे वेगे उठी उठी हेची हातवशी हातवटी जन्म तुटी तेणे होय. एवढं सगळं सांगून उद्धवांना श्रीकृष्णांनी थोपटलं असं म्हणताय.
आणि म्हणतात की जन्म तुटी जेणे करून होईल अशी कला हस्तगत कर, जैसे मेघमुखींचे उदक वरीच्यावरी झेलिती चातक, तैसे कृष्ण वचनासी देख उद्धवे मुख पसरिले. का चंद्रकिरणी चकोर जेवी अत्यंत सादर, तेवी उद्धवाचा आदर दिसे थोर हरिवचनी. किती आदरपूर्वक ऐकत असेल, किती जे ऐकतो आहे ते जसंच्या तसं स्वीकारण्यासाठी आतुर असेल. होका पक्षिणी देखोनी पिले, जाणोनी चाऱ्याचे वेळे, सांडोनिया अविसाळे मुख कोवळे जेवी पसरी. आमच्या तिकडच्या घरातून एवढंच दिसायचं की कावळा आला की अशा फक्त उघडलेल्या दोन वर उघडलेल्या चोची दिसाय दिसायच्या त्या खुलगट घरट्यात. पिल्लं दिसायची नाही, फक्त असे लाल लाल अशा दोन चोची उघडलेल्या दिसायच्या, दोन तीन अशी ती पिल्लं असायची. तेवी देखोनी कृष्ण मुख उद्धवासी अत्यंत हरिख, श्रवणाचे मुखे देख कृष्ण पियुख सेवित. शुक म्हणे कौरवनाथा कृपा उपजली भगवंता, उपदेशिले महाभागवता ज्ञानकथा निजबोधू. ते ऐकोनी उद्धव श्रवणी थोर उठी हाव, कैसे बोलिला ज्ञान गौरव अति अपूर्व श्रीकृष्ण. श्रीकृष्ण स्वमुखे श्रीमुखे सांगे कोड, ते निरूपण अति गोड. जीवी उठली श्रवण चाड, नुल्लंघी धीड देवाची. आवडी कळवळे चित्त घाली साष्टांग दंडवत, हात जोडोनी पुसत प्रेमळ भक्त उद्धव. ऐसे योगियांच्या योगपती, योग्यांचा ठेवा तू श्रीपती, योगी प्रगट तू योगमूर्ती, योग उत्पत्ती तुझपासी, मज मोक्षासी कारण त्यागू संन्यास लक्षण, बोलिलासी तो अति कठण कठीण परमदारुण हा त्यागू. उद्धव आता प्रश्न विचारतो बरं का. पाहता या त्यागाची रीती, मज तव दुर्धर गा श्रीपती, मग इतरांची येथगती कवण्या स्थिती होईल. याचा अर्थ असा करायचा बरं का, जर मला हे कठीण तर इतरांना किती कठीण, म्हणजे इतरांपेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या मला जर कठीण तर इतरांना किती कठीण, असा करायच्या ऐवजी माझ्यासारख्याच सगळ्यांना किती कठीण असा अर्थ केला म्हणजे अर्थ करणारा आपल्या स्वतःला श्रेष्ठ न समजता अर्थ करत राहतो.
कामूजयाच्या चित्ती विषयी आसक्त मती, त्यासी गा त्यागाची गती नव्हे श्रीपती सर्वथा. तुझी कृपा जव नव्हे तव तो अभक्ता केवी करवे, त्यागू बोलिला जो देवे तो सर्वासी नव्हे सर्वथा. तू सर्वात्मा असता हृदयी चित्त प्रवेशेना तुझे ठाई, ते आवरिले असे विषयी नवल काही सांगावे. तू सर्वात्मा हृदयाच्या ठिकाणी खरं म्हणजे असताना तुझ्या ठिकाणी चित्त जायला हवं, पण तुझ्या ठिकाणी न जाता विषयाच्या ठिकाणी जातं. ऐसे प्रपंची आसक्त या लागी विमुख झाले अभक्त, त्यासी त्यागू नव्हे हा निश्चित, चित्त दुश्चित सर्वदा. त्यागू का म्हण नव्हे म्हणसी ते परिसगा ऋषिकेशी, कठीणत्व जे त्यागासी ते तुझपाशी सांगेन. हा विषय सुरू झाला तेव्हा भगवंतांनी सगळीकडून चित्त आवरून चिदाकाशामध्ये माझ्या ठिकाणी लीन करून असा विषय ध्यानाचा आलेला होता. आणि मग हा विषय भगवंतांनी सांगायला सुरुवात केली. इतर सगळीकडून चित्त काढून तुझ्या ठिकाणी लीन करणं हेच मुळात अवघड आहे असं उद्देश, असं आता उद्धव म्हणतोय. तुझी माया विचित्र उपाधी शरीरी केली आत्मबुद्धी, आत्मीय शरीर संबंधी विपरीत सिद्धी वाढिली. मी माझे वाढले गाढ तेणे मती झाली मूढ, गृहासक्ती लागली दृढ त्यागू अवघड या लागी. ऐशी ही बुद्धी विवळे अप्रयासे तत्व आकळे, तैशी कृपा कीजे राऊळे दारा गोपाळे तारावया. दास पाहिजे. ऐकेगा पुरुषोत्तमा निज दासा आपुल्या आम्हा, सोडवीगा संसार श्रमा आत्मया रामा श्रीकृष्णा. तुझ सांडोनी ऋषिकेशी पुसो जावे आणिका पासी, ते नये माझिया मानसी विषयी सर्वासी व्यापिले, पुसो जावे ब्रह्मयासी तो गुंतला सृष्टी कर्मासी. प्रजा उत्पत्ती मानसी अहर्निशी चिंतितू. खरा आत्मस्थ पण प्रजेच्या उत्पत्तीच्या मागं लागलेला, त्यामुळे त्याला वेळ नाही. त्याच्या संकल्पामध्ये प्रजेची उत्पत्ती करणं हेच आहे, म्हणून ब्रह्मदेवाला विचारत नाही. जो आपुल्या निज स्वभावी सदा संसारू वाढवी, तो केवी संसारू तोडवी केले न बुडवी सर्वथा. वाढो नेदी संसारासी कोपू आला प्रजापतीसी, शापू दिधला नारदासी ब्रह्म उपदेशी म्हणोनी. ऐसे संसारी आसक्त नित्य संसारयुक्त, त्यासी पुसो न मनी चित्त जाण निश्चित श्रीकृष्णा. पुसो जावे ऋषी प्रती तव ते सदा आपमती, आपुले मत प्रतिष्ठिती अन्यथा देती शापाते.
ऋषींना विचारायची सोय नाही. साधना करून दार्शनिक झाले त्यामुळं स्वतःच सोडून दुसऱ्याचं ऐकायला अजिबात तयार नाही. दुसऱ्या काही काही त्याच्या त्यांच्या मताविरुद्ध बोलायला लागला की शाप देतात, त्यांच्याशी बोलायची सोय नाही असं म्हणतात. सर्व समावेशक न होता साधना करणारे जे असतात ऋषी, हे अशांचं प्रतीक इथं तरी निदान धरलेलं आहे. जीवी धरोनी अर्थासक्ती शिष्या ते उपदेशिती, विषयो धरोनिया चित्ती जीविका वृत्ती उपदेशू, गुरुसीची विषयासक्ती तेथ शिष्यासी कैची विरक्ती, ऐशियासी जे पुसती ते भ्रंशती स्वार्थाते. अशा गुरूंना देखील नको. सत्य स्वरूप स्वप्रकाश आत्मा तू अविनाश युक्ती प्रयुक्ती उपदेश विकल्प निरास जाणसी. ब्रह्मज्ञानाचा वक्ता तुझ वेगळा श्री कृष्णनाथा न दिसेगा सर्वथा, मज पाहता त्रिलोकी. एवं आत्मा तू तत्वता तुची आत्मज्ञानदाता आत्मबोधी संस्थापिता कृष्णनाथ तू एक. अजून आता पुष्कळ एक पंधरा ओव्यांचा किंवा वीस ओव्यांचा असा भाग आणि मग श्री भगवानुवाच पुढच्या वेळेला बघू. हरी.
श्रीराम. श्री ज्ञानदेव पाठातील अकरा, बारा आणि तेरा क्रमांकाचे अभंग म्हणायचे आहेत. माझ्या ज्ञानदेवे भागवत धर्म सांगितले वर्म समत्वाचे, नाथ संप्रदाय वारी परंपरा दिली अधिकारा पाहुनिया. भिन्न याती कुळ संतांचा मेळावा जमविला गावा विठ्ठलाच्या. भक्तीचा कल्लोळ भिवरेच्या तीरी रामकृष्ण हरी मंत्र गाजे. मकरंद म्हणे समता स्थापोनी याती कुळ दोन्ही वर्जियेले.
ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे केली चांगवारी, श्री क्षेत्र पंढरी भीमा तीरी. हरिपाठ कीर्ती केली से प्रसृत, जीव शिव द्वैत मोडोनिया. आषाढी कार्तिकी वारी केली दृढ, याती कुळ भेद नष्ट केले. मुखी ज्ञान पाठ पांडुरंग नाम, भक्तीचे हे वर्म जाणुनिया. डोई वृंदावन पताका हातात, प्रेमे मकरंद वारी करी. ज्ञानदेव म्हणा उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे ध्यान योग भला, अनुग्रह केला जड जीवा. नाथपंथी सिद्ध सुलभ साधन, भक्तियुक्त ध्यान सांगितले. अजपाजपणे उलट प्राणाचा, सोहम मंत्र साचा देवविला. त्रिपुटी लोपोनी द्रष्टा दृश्य ध्यान, स्वरूप दर्शन योगियांसी. मकरंद म्हणे पवित्र हा पंथ, सांगे ज्ञाननाथ भक्ती संगे. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.